दादा सोनवणे यांच्या प्रयत्नातून, यांच्या संकल्पनेतून जगातला शिवाजी महाराजांच्या पुतळा याचं आज भूमिपूजन माझ्या हस्ते झालं. माझ्यासाठी तो अविस्मरणीय प्रसंग आहे, ज्यात आज जिजाऊंची जयंती सुद्धा आहे आणि शिवाजी महाराजांचा जिथं जन्म झाला, ज्या तालुक्यात जन्म झाला त्याच ठिकाणी, म्हणजे मी तर म्हणेन शिवनेरीच्या बरोबर समोर असेल अशा ठिकाणी हा पुतळ्याचा भूमिपूजन झालं. मी मनापासून शरद सोनवणेंचं कौतुक करतो, अभिनंदन करतो, जेणेकरून जगातले लोक शिवाजी महाराजांना शिवनेरीला येतील, वंदन करतील आणि मग खाली या पुतळ्याला येऊन दर्शन घेतील आणि दर्शन घेतल्यानंतर शिवचरित्र समजून ते परत एकदा शिवभक्त म्हणून जातील. अशा दृष्टिकोनातून हा संकल्प शरददादा सोनवणेंनी मना घेतलेला. मी त्यांचं परत एकदा अभिनंदन करतो, त्यांचा सगळ्या जनतेच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
खरं तर राज्य सरकार समुद्रामध्ये ज्या पद्धतीने स्मारक उभं करणार होतं, मात्र ते झालं नाही. आज तुमच्या हस्ते हा प्रकल्प या ठिकाणी उभा राहतोय. अ, लोकवर्गणीचंही आव्हान केलं जातंय.
मी तोंड माग घे ना थोडंसं, मागे ये ना जरा.
अ, राज्य सरकारची प्रामुख्याने ही जबाबदारी होती, मात्र
नाही, आता एक आज चांगला दिवस आहे म्हणून राज्य सरकारने काय केलं नाही आहे त्याच्यावर आपण आज चर्चा करायचा आज दिवस नाही. आज चांगला दिवस म्हणून चांगला आपण कधी बोलू आणि चांगलं बोलायचं म्हटलं तर आज शरद सोनवणे यांचं कौतुक करायला पाहिजे की हा जो संकल्प त्यांनी आणलाय की जगातला सगळ्यात मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा आपण हा जुन्नरमध्ये उभा करूया आणि म्हणून शरददादांचा मनापासून अभिनंदन.
आज पंतप्रधान अ, महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहे. अ, राज्यातला शेतकरी अडचणीत आहे, आरक्षणाचा मुद्दा अ, प्रलंबित आहे. या सगळ्या गोष्टी अ, आज काय अपेक्षा आहे?
आज आज आम्ही सुद्धा अपेक्षा ठेवून राहिलोय, वाट पाहतोय, ते ह्याच्यावर काय बोलणार आहेत का? की आरक्षणाचा मुद्दा सुरू झाल्यापासून किंबहुना शेतकऱ्यांच्या ह्या अडचणी सुरू झाल्यापासून त्यांचा दुसरा दौरा आहे आज, आज महाराष्ट्रात. ते आज काय मागच्या वेळी तर काय बोलले नाहीत, यावेळी काय बोलतात ते आम्ही रयत म्हणून आम्ही त्याची वाट पाहतोय.
अ, जरांगे पाटील अ, मुंबईला यायला वीस तारखेपासून सुरुवात करणार आहे. अ, समाज आक्रमक आहे,
मी सगळं काल माझ्या सगळ्या सोशल माझ्या मी म्हणजे मी काल पूर्ण दिवस पुढं कसं असावं काय असावं मी सगळ्या चॅनल्सना मी काल इंटरव्ह्यूज दिले.
काय भूमिका राहील पुढच्या काळात?
आता तो एकदम विषय नाही, जिथं समाज आहे तिथं मी आहे.